नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 6. यामध्ये पहिल्यांदा आपण नरकाचं वर्णन बघितलं आणि नंतर मनातून सगळं पाप वगैरे जाण्यासाठी आणि आपल्याला नरक मिळू नये एवढ्यासाठी विष्णू भगवंताचं स्मरण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण काल 44 श्लोकापर्यंत आलो होतो. पुढे पराशर ऋषी सांगतात की हे मुने, श्री विष्णू भगवंताचं अहर्निश स्मरण केल्याने संपूर्ण पाप क्षीण होतं आणि मग मनुष्य नरकामध्ये जात नाही. चित्ताला प्रिय असा स्वर्ग असतो आणि अप्रिय असा नरक असतो. म्हणून हे द्विजोत्तम, पाप आणि पुण्य याचं दुसरं नाव नरक आणि स्वर्ग आहे. जेव्हा एक वस्तू सुख आणि दुःख, ईर्ष्या आणि कोप म्हणजे राग, क्रोध याचं कारण होते, त्या वस्तूमध्ये वस्तुता नसते, खरं म्हणजे ते स्वभावत्व असतं. म्हणजे नेमलेलं जे त्या त्या वस्तूचा जो जो स्वभाव असतो किंवा जो जो भाव असतो तो जसा अग्नीचा भाव चटका देणं, भाजणं, गरमपणा हा आहे तसं. कारण एक वस्तू कधी आवडते तर दुसऱ्या वेळेला ती दुःखदायिनी होते आणि कधीतरी ज्या गोष्टीचा आपल्याला राग येत असतो त्याच्याबद्दल नंतर कधीतरी आपल्याला प्रसन्नतासुद्धा वाटते. म्हणून कोणताही पदार्थ दुःखमय नाही किंवा सुखमय नाही. हे सुखदुःख हे सगळे मनाचे विकार आहेत. परमार्थता ज्ञान परब्रह्म आहे आणि अविद्येच्या उपाधीमुळे बंधनाचं कारण पण होऊ शकतं, कारण त्याला अहंकार होतो त्याला जोडून. त्यामुळे ज्ञान हे परब्रह्म असलं तरीसुद्धा ते कधीकधी बंधनाचं कारण होऊ शकतं. पण संपूर्ण विश्व ज्ञानमय आहे आणि ज्ञानापेक्षा दुसरी कोणती पण भिन्न वस्तू या जगामध्ये नाही. हे मैत्रेय, विद्या आणि अविद्ये हे काय आहे हे सुद्धा तू समजून घे. हे द्विज, अशा प्रकारे मी तुला समस्त भूमंडळ, समस्त पाताळलोक आणि नरकाचं वर्णन केलं. समुद्र, पर्वत, द्वीप, वर्ष, नद्या ह्याचं मी सगळ्यात खरं म्हणजे थोडक्यातच सांगितलं आहे, कारण खूप मोठा त्याचा विस्तार आहे. पण आणखीन तुला काय ऐकायचं आहे? या ठिकाणी हा 6वा अध्याय संपतो. 7व्या अध्यायामध्ये आता वरच्या लोकांचं वर्णन आहे, म्हणजे भूर, भुवः, स्वाहा वगैरे आहेत ना 7 लोक वरचे, त्याचं वर्णन आहे. आधी नरकाचं सांगितलं, पाताळाचं सांगितलं, म्हणजे खालच्या लोकांचं सांगितलं, आता वरचे लोक आहेत. श्री मैत्रेय म्हणाले, ब्रह्मन, तुम्ही मला समस्त भूमंडलाचं वर्णन केलं.
हे मुने, आता मी भुवरलोक म्हणजे वरती स्वर्ग, महालोक वगैरे या सगळ्या लोकांच्या विषयी ऐकायची मला इच्छा आहे. तर हे महाभाग, मी जिज्ञासू आहे आणि आपल्याकडून ग्रहगणांची स्थिती, त्यांचे परिमाण याचं मला यथास्थित वर्णन ऐकायची इच्छा आहे. कृपा करून आपण मला ते सांगावं. श्री पराशर ऋषी म्हणाले, जेवढ्या लांबपर्यंत सूर्य आणि चंद्राच्या किरणांचा प्रकाश जातो, समुद्र, नदी, पर्वतादींनी युक्त असा जो प्रदेश आहे त्याला पृथ्वी म्हटलं जातं. बघा, ही इथं व्याख्या मला वेगळीच एक मिळाली की सूर्य आणि चंद्राचा प्रकाश जिथपर्यंत जातो तेवढा प्रदेश म्हणजे पृथ्वी आहे असं इथे सांगितलेलं आहे. काही काही गोष्टी या ठिकाणी नवीनपणाने आपल्याला दिसतात. हे द्विज, जेवढा पृथ्वीचा विस्तार आणि परिमंडल म्हणजे घेर आहे तेवढाच विस्तार आणि परिमंडल भुवरलोकाचं सुद्धा आहे. हे मैत्रेय, पृथ्वीपासून 1 लाख योजन दूर सूर्यमंडल आहे आणि सूर्यमंडलापासून 1 लाख योजन अंतरावर चंद्रमंडल आहे. चंद्रमापासून 1 लाख योजन वरती संपूर्ण नक्षत्रमंडल प्रकाशित होत असतं. हे ब्रह्मन, नक्षत्रमंडलाच्या 2 लाख योजन वरती बुध आणि बुधाच्या 2 लाख योजनवरती शुक्र स्थित आहे. शुक्रापासून तेवढ्याच दूरावर अंतरावर मंगळ आणि मंगळापासून 2 लाख योजनवरती बृहस्पती म्हणजे गुरु आहे. हे द्विजोत्तम, बृहस्पतीपासून 2 लाख योजनवरती शनी आहे आणि शनीपासून 1 लाख योजन अंतरावर सप्तर्षी मंडल आहे. सप्तर्षींपासून 1,125,000 म्हणजे 100,000 योजनावरती समस्त ज्योतिषचक्राची नाभिरूप असं ध्रुवमंडल स्थित आहे. म्हणजे संपूर्ण याचा मध्य असणारं असं, नाभी म्हणजे मध्य. हे महामुने, मी तुमच्यासाठी त्रिलोकाच्या उंचीविषयी वर्णन केलं होतं. हे त्रिलोकी आहेत ते यज्ञफळाची भोगभूमी आहेत आणि यज्ञानुष्ठानाची स्थिती फक्त या भारतवर्षामध्ये आहे, म्हणजे या भारतातच फक्त यज्ञ केला जातो. ध्रुवाच्या पेक्षा 1 कोटी योजनावरती महरलोक आहे. त्या ठिकाणी कल्पांतापर्यंत राहणारे भृगू वगैरे सिद्धगण राहत असतात.
हे मैत्रेया, त्याच्याहीपेक्षा 2 कोटी योजन वरती म्हणजे जनलोक आहे, ज्यामध्ये ब्रह्मदेवाचं प्रख्यात पुत्र निर्मल चित्त सनकादी राहतात. सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार यांना सनकादी म्हणतात, ते राहतात. जनलोकापेक्षा चौपट म्हणजे 8 कोटी योजनाच्या वरती तपोलोक आहे. त्या ठिकाणी वैराज नावाचे देवगण निवास करतात, ज्यांचा कधी दाह होत नाही. तपोलोकाच्या 6 पट म्हणजे 12 कोटी योजनाच्या वरती सत्यलोक आहे. तो सुशोभित असा आहे. त्याला ब्रह्मलोक असंही म्हणतात, ज्याच्यामध्ये पुन्हा जन्माला न येणारे असे अमरगण निवास करतात. जे कोणती पार्थिव वस्तू आपण पायाने चालू शकतो म्हणजे त्याला भूमी असं म्हणतात, तर त्याला भूरलोक असं म्हणतात. त्याचा विस्तार मी तुला सांगितला आहे. हे मुनिश्रेष्ठ, पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये जे सिद्धगण मुनिगण सेवित स्थान आहे तोच दुसरा भुवरलोक आहे. सूर्य आणि ध्रुवाच्या मध्ये जे 14 लक्ष योजनाचं अंतर आहे त्याच्यामध्ये लोकस्थिती जी आहे तिथं राहणारे जे आहेत त्याला स्वर्लोक असं म्हणतात, आपण स्वर्ग म्हणतो त्याला. हे मैत्रेय, हे भूः भुवः स्वहा हे जे कृतक आहे, त्रैलोक्य म्हटलं जातं ते, आणि जन, तप आणि सत्य हे 3 अकृतक लोक आहेत. म्हणजे भूः भुवः स्वहा हे कृतक लोक म्हणायचे आणि जन, तप आणि सत्यलोक हे अकृतक लोक आहेत. हे अकृतक आणि कृतक आणि अकृतक ह्या तिन्ही जे आहेत, हे म्हणजे हे दोन जे आहेत त्याच्यामध्ये महरलोक असतो, जो कल्पांतामध्ये केवळ जेव्हा जग शून्य होत जातं, अगदी नष्ट होत, तेव्हा हा नष्ट होत नाही, त्याच्यासाठी त्याला कृतकाकृत असं म्हटलं जातं. आपण 20व्या श्लोकापर्यंत आलो आहे. म्हणजे ह्या सगळ्या भूमंडलाचं आणि या सगळ्या सप्तलोकांचं, सप्तपाताळाचं, नरकाचं सगळं वर्णन ऋषी इथं व्यवस्थित करताहेत. म्हणजे त्यावेळेला सुद्धा हे मोजमाप सगळी होत असली पाहिजेत असं आपल्याला म्हणता येतं. धन्यवाद.